विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पालखीचा आज 16वा दिवसाचा मुक्काम. 15 दिवस मजल दरमजल करत आज या ठिकाणी घोगरगाव या ठिकाणी 16व्या दिवसाच्या मुक्कामाला ही पालखी पोहोचवली आहे. या पालखीचं मोठ्या जल्लोषामध्ये या घोगरगाव वासियांनी स्वागत केलं. आपल्यासोबत ग्रामसेवक आणि सरपंच आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने स्वागत करण्यात आलं?
सर, प्रथम प्रशासनाने आम्हाला सुरुवातीपासूनच नियोजनाबाबतीत सगळ्या सूचना वरिष्ठांनी दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आपण चालू वर्षी दरवर्षी दिंडीचं नियोजन थोडंसं वेगळं होतं, पण चालू वर्षी शौचालयाची संख्या आम्हाला 225 संख्या आली आणि त्या संख्येचं आम्ही आमच्या गावच्या सोयीनुसार आणि गावातल्या ज्या ज्या ठिकाणी जर समजा पर्याय असा पाऊस आल्याच्यानंतर पब्लिक कोणत्या ठिकाणी जाऊ शकते आणि पाऊस नसताना पब्लिक कोणत्या ठिकाणी जाईल, ह्या पद्धतीने आम्ही 10 ठिकाणी नियोजन केलं आणि त्या 10 ठिकाणामध्ये सगळ्या ठिकाणी पाण्याची बी उत्कृष्ट सेवा पुरवलेली आहे आणि पुरवत आहोत. पाण्याचे बी कुठलीही आम्हाला अडचण नाही. जे दिंडीचे जे टँकर येतं त्या त्या टँकर जे आल्याच्यानंतर एक 5 ते 10 मिनटामध्ये त्याचा नंबर लागतो आणि भरायला सुरुवात होते. त्याच्यामुळे पाण्याची बी कुठली अडचण नाही पाण्याच्या बाबतीत. आणि साफसफाई बी प्रशासनाने दिलेल्या सूचनाप्रमाणे आम्ही 8 दिवसापासून प्रशासना सूचनेप्रमाणे गावच्या सरपंच मॅडम आणि आम्ही सगळ्या टीमने हे सगळं काम आणि सगळं आज स्वच्छतेचं काम आज केलेलं आहे.
ताई, काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीची वारकऱ्यांची सोय केलेली आहे आपण? पकडून.
मी सौ सुजाता मिलिंद भोसले, लोकनियुक्त सरपंच घोगरगाव. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपल्याकडे संत निवृत्तीनाथ महाराज यांची दिंडी सोहळा आज इथं मुक्कामी आलेला आहे. दरवर्षीच आम्ही अतिशय छान प्रकारे दिंडी सोहळ्याचं नियोजन करीत असतो आणि ह्याही वर्षी अतिशय छान प्रकारे नियोजन केलेलं आहे. यामध्ये आमच्या समस्त ग्रामस्थ घोगरगाव यांनी अतिशय म्हणजे 15 दिवसापासूनच या दिंडी सोहळ्याचं नियोजनामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये त्यांच्या राहण्याची सोय असेल, त्यांच्या जेवणाची सोय असेल, त्यांना पिण्यासाठी पाणी असेल, वापरण्यासाठी पाणी असेल, या सगळ्या सुविधा सोयी सुविधा आम्ही अत्यंत चांगल्या प्रकारे देण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण दरवर्षी आम्ही ह्या सुविधा पुरवत आहोत आणि ह्या सोयी सुविधा पुरवत असताना आम्हाला शासनाची कोणत्याही प्रकारे मदत नसते. समस्त ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत या सर्व सोयी सुविधा त्यांना वारकऱ्यांना देत असतात. आणि संत निवृत्तीनाथ महाराजांची अतिशय मोठी दिंडी म्हणजे मोठा दिंडी सोहळा या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामध्ये शौचालय असेल, त्यांच्या राहण्याची सोय असेल, अतिशय स्वच्छतेच्या बाबतीत असेल, म्हणजे सगळ्या सोयी सुविधा आम्ही ग्रामस्थ त्यांना देत आहोत. आणि जे स्नेहभोजन आहे, जेवणाचं जे नियोजन आहे हे पूर्ण गावकरी करत आहेत. त्याच्यामध्ये त्यांना लापशी भात सांबर अशा प्रकारचं जेवणही अतिशय उत्कृष्ट प्रकारे दरवर्षी देतो. मी विठुरायांना एक विनंती करीत आहे की दरवर्षीप्रमाणेच आम्ही जसं नियोजन ह्या दिंडीचं नियोजन करत आहोत तसंच इथून पुढेही अतिशय छान प्रकारे नियोजन व्हावं. आणि याच्यामध्ये आमचा तरुण कार्यकर्ते तसेच ह्या सर्व शाळेतील जे विद्यालयातील जे शिक्षक आहेत, प्राचार्य आहेत, विद्यार्थी आहेत आणि जास्तीत जास्त विद्यार्थी हे जे आहेत हे विद्यार्थी हे वाढण्याचं काम या दिंडी सोहळ्यामध्ये करत आहेत. म्हणजे पूर्ण ग्रामस्थ, ज्या माता भगिनी असतील, पुरुष असतील, तरुण कार्यकर्ते असतील, विद्यार्थी वर्ग असेल, सगळं अतिशय उत्साहाने या दिंडी सोहळ्यामध्ये अतिशय सहभागी होतात. आणि दरवर्षी जे नियोजन होतं इथून पुढेही अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन आम्ही करण्याचा, समस्त ग्रामस्थ करण्याचा प्रयत्न करत आहोत. विठू माऊलींना एक हात जोडून विनंती करते की दरवर्षी जसं आमच्या बळीराजांना तुम्ही सहकार्य करता तसंच इथून पुढेही चांगल्या प्रकारे पाऊस पडून बळीराजा सुखावू दे हीच विनंती आहे.
नक्कीच आरोग्याच्या दृष्टीने असेल, त्यांच्या खाण्यापिण्याची जी संपूर्ण सुखसुविधा या घोगरगाववासियांच्या वतीने करण्यात आल्या. नक्कीच सरपंचताईंनी सांगितल्याप्रमाणे बळीराजाच्या आयुष्यामध्ये सुख आणि समृद्धी नांदो आणि बळीराजा प्रगल्भ आणि एक प्रगतीकडे वाटचाल करो अशा पद्धतीची मागणी त्यांनी, अशा पद्धतीची विनंती त्यांनी विठुरायाकडे केलेली आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक धात्रेकसह मी सचिन आव्हाड, घोगरगाव.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.